नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. मित्रांनो, आज आपण एका नवीन योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, ते म्हणजे आदिवासी विकास योजना महाराष्ट्र अंतर्गत कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजनेची माहिती पाहणार आहोत. ही योजना राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील व्यक्तींना शासनाकडून जमिनीची खरेदी करून रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. तसेच भूमिहीन शेतमजुरांसाठी हक्काची जमीन मिळावी म्हणून अंमलात आणल्या गेल्या आहेत. या योजनेच्या अंतर्गत शासनाकडून शेतमजुरांना जमीन खरेदी करून ती भूमिहीन आणि अनुसूचित जाती प्रवर्गांना कुटुंबाच्या नावे केली जाते. विधवा स्त्रियांच्या बाबतीत जमीन त्यांच्या नावे केली जाते. तर चला मित्रांनो, या योजनेबद्दल आपण जाणून घेऊया की या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता आहे, कोणत्या अटी आहेत, कोणता लाभ आहे, कोणकोणती कागदपत्र लागणार आणि अर्ज कसा व कुठे करायचा.
चला तर मग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया माहिती.
भूमिहीन योजना शासन निर्णय दोन हजार एकवीस नवीन आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व नियंत्रण प्रणालीवर वितरित करण्यात आलेली सुधारित तरतुदीच्या मर्यादेतील उर्वरित रुपये बारा कोटी पन्नास लाख रुपये खर्च करण्यासाठी शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. भूमिहीन योजना दोन हजार बावीसचा लाभ. या योजनेअंतर्गत प्रवर्गातील दारिद्र्य रेषेखालील दोन्ही शेतमजूर कुटुंबाला चार एकर कोरडवाहू जमीन किंवा दोन एकर बागायती जमीन उपलब्ध करून त्यांच्या नावे करून देण्यात येते. जमीन खरेदीसाठी येणाऱ्या खर्चापैकी पन्नास टक्के रक्कम बिनव्याजी कर्ज तर पन्नास टक्के रक्कम अनुदान स्वरूपात देण्यात येते. आता इथे बघा, भूमिहीन योजनेसाठी अटी काय आहेत त्या. लाभार्थी हा भूमिहीन दारिद्र्य रेषेखालील शेतमजूर असावा. योजनेच्या लाभासाठी अर्जदाराचे वय कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त वय साठ वर्षे निश्चित केले आहे. विधवा स्त्रियांना योजनेतील लाभासाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. जमीन खरेदी करताना तीन लाख रुपये प्रति एकरी एवढ्या कमीत कमी मर्यादेपर्यंत चर्चेद्वारे जमीन खरेदी करण्याची मुभा जिल्हास्तरीय समिती देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत यापूर्वी लाभ घेतलेल्या संबंधित कुटुंबाला कोणत्याही कारणास्तव जमीन अन्य करतो त्याही व्यक्तीला हस्तांतरित करता येत नाही किंवा विकता पण येणार नाही, लक्षात घ्या. या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊन जमीन मिळवलेल्या लाभार्थ्यांनी जमीन स्वतः कसणे गरजेचे असून तसा करारनामा करून देणे बंधनकारक आहे. महसूल वन विभागाने ज्यांना गायरान व सिलिंगच्या जमिनीचे वाटप केले आहे अशा कुटुंबांना योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी कुटुंबाला देण्यात येणारे कर्ज हे बिनव्याजी दहा वर्षे मुदतीसाठी असणार आहे. कर्ज फेडण्याची सुरुवात कर्ज मुदतीनंतर दोन वर्षानंतर सुरू होईल. कुटुंबाने विविध मुदतीत म्हणजे कर्ज घेतल्यापासून दहा वर्षात कर्ज परतफेड करणे आवश्यक आहे.
मित्रांनो, आपण जाणून घेतली या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत. आता आपण जाणून घेऊया या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रांची आवश्यकता आहे. भूमिहीन योजना महाराष्ट्रासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: रहिवासी दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक कार्ड, अर्ज लिखित नमुन्यात पासपोर्ट फोटोसह भरावा, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्याचे जात प्रमाणपत्र, भूमिहीन शेतमजूर असल्याबाबत तहसीलदार दाखला, मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा तहसील दाखला, वय साठ वर्षाखाली असल्याचा वयाचा दाखला किंवा पुरावा, लाभार्थी दारिद्र्य रेषेखाली असल्याबाबत विहित प्रमाणपत्र, शेतजमीन पसंतीबाबत लाभार्थ्याचा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र. हे आहेत बघा कागदपत्रे लागणारी. आता भूमिहीन योजना महाराष्ट्रासाठी अर्ज कुठे करायचा आहे तर बघा, ह्याच्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे तर मित्रांनो, या जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी वरील सर्व अटी व पात्रता लाभ घेण्यासाठी पात्र असल्यास संबंधित जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयात अर्ज सादर करावा. ही आहे भूमिहीन शेतकऱ्यांसाठी योजना, सर्वात मस्त चांगली योजना आहे ही शेतकऱ्यांसाठी. ज्यांच्याकडे जमीन नाही शेती करण्यासाठी त्यांच्यासाठी सरकारने ही योजना काढली. आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. ज्या योजनेचा लाभ घेण्यासाठी भरपूर जण अजूनही अज्ञान आहेत, कोणाला माहिती नाही योजना. तर कशी वाटली ही माहिती? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.